पिंपरी चिंचवड शहरातील रेड झोन मध्ये बाधित असणाऱ्या लोकांना आता मोठा अ, दिलासा मिळालेला. नेमकं काय प्रकारे ते जाणून घेऊया. आपल्यासोबत स्वतः अजित गव्हाणे आहेत. अ, अजित भाऊ, खरं तर अ, तुम्ही अनेक दिवसांपासून ही मागणी करत होता, अ, जो त्यांचा मालमत्ता कर आहे त्याला कुठेतरी सवलत मिळावी. आज तो निर्णय झालेला आहे. अ, काय नेमकी मागणी होती तुमची, कशा पद्धतीने ह्याचा नागरिकांना फायदा होणार आहे?
आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती, काही भागामध्ये रेड झोन डिक्लेअर झाला आणि त्या भागामध्ये पूर्वीपासून लोकवस्ती मोठ्या प्रमाणात होती, कारण ती पूर्वी गावं रेड झोनमध्ये येत नव्हती. उदाहरणार्थ तळवडे आणि चिखलीचा जर परिसर आपण पाहिला तर संपूर्ण गावच्या गाव ते रेड झोनमध्ये गेलं. वास्तविक जेव्हा डी पी प्लॅन झाला तेव्हा रेड झोनची कुठलीही मार्किंग तिथं नव्हती, परंतु त्या ठिकाणी त्या भागातल्या नागरिकांना ज्या सुखसुविधा मिळतात महापालिकेच्या माध्यमातून, इतर शहरातल्या इतर लोकांना ज्या सुविधा मिळतात त्याच्या प्रमाणात खूप कमी सुविधा. तिथं कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही, तिथं गार्डन नाही, कुठलं नाट्यगृह नाही, प्लेग्राऊंड नाही, हॉस्पिटल नाही, असं कुठल्याही प्रकारचं महापालिकेमधनं सुविधा त्यांना मिळत नाही. फक्त बेसिक ज्या गरजा आहेत त्यांच्या, लाईट, पाणी, ड्रेनेज, रस्ता एवढ्याच गरजा त्यांच्या पुरवल्या जातात. त्यामुळे त्या भागातल्या नागरिकांवरती टॅक्स जो त्यांच्यावर लादला जायचा तो त्यांच्यावरती अन्यायकारक होता, कारण इतर भागात जो टॅक्स होता तोच टॅक्स त्यांना मिळत होता. परंतु त्या भागातले जे नगरसेवक आहेत, पंकज भालेकर यांनी खूप पाठपुरावा केला. त्यांचे सहकारी नगरसेवक प्रवीण भालेकर असतील, पौर्णिमा स्वर्गीय पौर्णिमाताई सोनवणे असतील, संगीता नानी तामाणे असतील, हे चारही नगरसेवकांनी त्या ठिकाणी अजितदादा पवार साहेब यांच्याकडे खूप पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावाला त्या ठिकाणी यश आलं. अजितदादांच्या पाठपुराव्यातनं, या सगळ्या नगरसेवकांच्या पाठपुराव्यातनं आज महापालिकेमध्ये निर्णय झाला की त्या भागातल्या नागरिकांना सामान्य करामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात आली. म्हणजे ओव्हरऑल मला वाटतं पस्तीस टक्केची सूट त्यांना टॅक्समध्ये मिळणार आहे. म्हणजे नुसतं तळवड्यापुरता हा निर्णय नाही, तर ज्या ज्या भागात अशा पद्धतीने रेड झोन बाधित बांधकामं लोकांची झाली त्यांना अशा प्रकारची सूट मिळणार आहे, कारण त्या भागातल्या लोकांना महापालिकेच्या माध्यमातून सुविधा दिल्या जात नाही. त्यामुळे तळवडेकरांसाठी, चिखलीकरांसाठी हा फार मोठा निर्णय आहे.
खरं तर चिखली आणि दिघीमध्ये सर्वात जास्त नागरिक यामध्ये बाधित होत होते रेड झोन मध्ये, त्यांच्यासाठी खरं तर आज दिलासा मिळालेला आहे. अ, बाकी अजून कोणत्या अ, ठिकाणी अशा प्रकारचे रेड झोन आहे जिथे अजून निर्णय प्रलंबित आहे?
नाही, हा निर्णय सगळ्याच ठिकाणी जिथं जिथं रेड झोन आहे, कारण त्यांना सुविधा, टॅक्स जो आकारला जातो त्या पद्धतीने त्यांना सुविधा मिळत नाही.
सगळ्या ठिकाणी लागू.
इतर महापालिकेतल्या इतर भागामध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा महापालिकेत देत असते. मोठ्या प्रमाणात बजेट त्या ठिकाणी खर्च केलं जातं महापालिकेचं. टॅक्सच्या माध्यमातून जे पैसे महापालिकेला मिळत असतात नागरिकांकडनं, त्याच माध्यमातून महापालिका खर्च करते, तर त्यामुळं त्यांच्यावर तो अन्याय व्हायचा, म्हणून ह्या सगळ्यांची मागणी होती. आणि म्हणजे यांचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि अजितदादांचे आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून हा विषय त्या ठिकाणी मंजूर झाला.
तर वारंवार तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादांची भेट घेत होतात, हा विषय तुम्ही लावून धरला. अ, तळवडेकरांसाठी असेल, चिखलीकरांसाठी, जिथे जिथे रेड झोन मध्ये लोक बाधित होते त्यांच्यासाठी आज आनंदाचा दिवस आहे. अ, काय भावना आहेत तुमच्या?
आज खरंच सांगायला आनंद होतो की गेल्या बऱ्याच वर्षापासून आपण पाहतो की जेव्हापासून महानगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्या नवीन गावांचा समावेश एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाला, त्यापासून तर आतापर्यंत जो संपूर्ण भाग जो त्याच्यानंतर मला वाटतंय काही त्यानंतरच्या वर्षांनी ज्यावेळी डीपी प्लॅन महा महापालिकेचा तयार झाला त्याच्यानंतर हा रेड झोन या ठिकाणी डिक्लेअर झाला दोन हजार आठ संरक्षण भिंतीपासून. मला वाटते त्या ठिकाणी तवडे असेल, चिखली असेल, निगडी असेल, दिघी, भोसरी आणि चरोली अशा बऱ्याच ठिकाणी मला वाटतं काही प्रमाणात किवळ्याच्या विकासनगरमध्ये पण याचा रेड झोनचा प्रभाव आहे. तर हा एक मला वाटतं आज अजितदादांच्या माध्यमातून आज एक ऐतिहासिक निर्णय ठरलेला आहे, कारण की पाहतो की रेड झोनचा जो भाग आहे त्यामध्ये आपण पिंपरी महानगरपालिकेच्या माध्यमातून रेड झोनच्या भागामध्ये इतर ज्या भागांमध्ये ज्या सोयी सुविधा दिल्या जातात, आता अजित भाऊंनी सांगितलं की हॉस्पिटल असेल, क्रीडांगण असेल, म्हणजे बऱ्याचशा ज्या महानगरपालिका ज्या सुविधा देते त्या रेड झोनच्या भागात पुरवता येत नाही. तिथं फक्त रस्ते, लाईट, ड्रेनेज, लाईटची व्यवस्था, रोड लाईटची एवढ्याच पुरवल्या जातात, पण ज्या बाकीच्या सेवा सुविधा दिल्या जात नाही. पण त्या मानाने आपण जर टॅक्सी विभागणी जर केली गेली तर पिंपरी चिंचवड शहराचा टॅक्स हा तीन गटामध्ये विभागला जातो, अ, ब आणि क. क विभागामध्ये त्या म्हणजे आमचा रेड झोनच्या सगळ्या गावांचा समावेश होतो. त्याच्याबरोबर तिथं चिखली असेल, चरोली, मोशी, त्या ठिकाणी रावेत, किवळ ह्या भागांचा सुद्धा क वर्गात समावेश होतो. मग जर महानगरपालिकेच्या इतर भागामध्ये प्रमाणे आमचा टॅक्स दिला जात होता आतापर्यंतचा, तो आपण पाहतो की त्या ठिकाणी सेवा सुविधा पण त्या ठिकाणी इतर गावांमध्ये मिळतात. मग आमची जी मागणी होती प्रामुख्याने आमच्यामध्ये कुठेतरी टॅक्सचा हा ड विभाग करावा चौथा रेड झोनच्या मिळकतींकरता, तर तो आज त्यांनी आज अजितदादांच्या आदेशानुसार आज मला वाटते आयुक्त शेखर सिंग साहेबांनी आज जी महानगरपालिकेची स्टँडिंग आणि जीपी झाली त्याच्यामध्ये हा ठराव मंजूर केला की मालमत्ता कराच्या सामान्य करामध्ये पन्नास टक्के सवलत दिली. म्हणजे सामान्य कर हा पस्तीस टक्के असतो पंचावन्न टक्क्याच्या, त्याच्यामध्ये पन्नास टक्के सुधारले. म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सर्व मिळकतींना, रेड झोनच्या मिळकतींना ती साधारणतः तीस ते पस्तीस टक्के सवलत टोटल मिळकत कराच्या ती मिळणार आहे. आता ती या काळामध्ये त्याचं कॅल्क्युलेशन असेल महानगरपालिका देईल, पण हा आमच्या रेड झोन वासियांच्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात मोठा आतापर्यंतचा ऐतिहासिक निर्णय आहे. त्याच्यामध्ये सर्व नागरिकांना एक दिलासा मिळणार आहे, कारण की आपण जो इतर भागाप्रमाणे टॅक्स भरत होतो, आज आमचा आज तो टॅक्स महापालिका कशी ठरवते तिथल्या भाडेदारानुसार ठरवते, पण आमच्या क वर्गात जो भाडेदर होता तो तळवड्याचा म्हणजे रेड झोनचा तो इतर भागापेक्षा मी तो म्हणतो पन्नास नाही शंभर टक्क्याने सुद्धा बऱ्याच ठिकाणी कमी आहे. त्यामुळे आज हा जो ऐतिहासिक अजितदादांच्या माध्यमातून निर्णय झालाय त्यामुळे निश्चितच रेड झोन वासियांकरता हा फार मोठा निर्णय आहे, दिलासादायक देणारा, जेणेकरून की आज त्याच्यामध्ये टॅक्समध्ये त्याच्यामध्ये कमी होणार आहे, तो नागरिकांनी भरू शकणार आणि ज्या मिळकतींची आता नोंद नसेल ते स्वतःहून येऊन नोंदणी करते आणि महापालिकेच्या उत्पन्नामध्ये देखील त्यांनी या ठिकाणी भर पडेल. त्यामुळे या ठिकाणी मी या निर्णयाबद्दल मी आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि महापालिकेच्या आयुक्तांचा प्रशासनाचा देखील या ठिकाणी आभार मानतो, कारण की हा दिलासादायक निर्णय या ठिकाणी आज अजितदादांच्या सूचनेनुसार झालेला आहे. त्यांचं मी अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
निश्चितच आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्वात जास्त रेड झोनमध्ये बाधित होणारा जो नागरिक आहे तो येतो भोसरी विधानसभा मतदारसंघातून आणि आज खरं तर मोठा निर्णय झालेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरात जेवढेही रेड झोनमध्ये बाधित होणारे नागरिक आहे त्यांच्या आता अ, मालमत्ता कर असेल, सर्वसामान्य कर असेल, तो आता पन्नास टक्केवर आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.